आपल्यावर टीका करताना हो मी पण ते ऐकलं सुद्धा वाचलं सुद्धा ठीक आहे थोडं वाईट वाटलं संजय गायकवाड माझा राजीनामा मागण्याचा अधिकार सर्वसामान्य सुद्धा आहे तो आमदारांना सुद्धा आहे त्याबद्दल माझं काहीही म्हणणं नाही परंतु ती भाषा त्यांनी जी वापरली ती काही ना बरोबर नाही मला असं वाटतं ते म्हणजे आताही शिवसेनेचे आहेत म्हणजे पूर्वी शिवसेनेतच असणार <laughs> मला त्यांना सांगायचं आहे अरे बाबांनो ज्या शिवसेना इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलात त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी सिनियर प्रोफेसर होतो भाषा जरा जपून वापरायला पाहिजे त्याबद्दल आता त्यांचे नेते आहेत शिंदेसाहेब ते पाहतील पण एक गोष्ट खरी आहे त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही सांगितलं की कमरेत लात घालून त्यांना मंत्रिमंडळा बाहेर काढा मला मंत्रिमंडळा बाहेर काढायचं घ्यायचं ठेवायचं हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे तो मला मान्यच आहे दुसरी जी गोष्ट जे आहे कमरेत लात घालणार मला असं वाटतं ते काय ते तसं करणार नाही कारण त्यांनाही कल्पना आहे त्यांचे जे गुरु आहेत आनंद दिघे आणि त्यांच्यावर परत मोदा जोशी जे माझे आमदार त्या सगळ्यांचा नेता म्हणून मी काम करत होतो त्यामुळे त्यांनाही कल्पना आहे की अशी लातबीत घालणं किंवा अशा प्रकारची भाषा करणं हे योग्य नाही हे त्यांना निश्चितपणे समजतं बाकी मंत्रिमंडळ बाहेर तरी कधी मला काढू शकतो त्याच्याबद्दल दुःख वाटण्याचं काही कारण नाही मी शर्वरी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येतात